अलीकडच्या काळामध्ये उड्डाणपुलाचं खूप चर्चा आल्या आणि किरणप्पा तर मला मुंबईला भेटायला आले दोन पत्रकार घेऊन आणि मला त्यांनी गळच घातली, हे आमच्या गावाचंच गाव पण चाललंय म्हणले उड्डाणपूल नसल्यामुळं. त्यामुळं उड्डाणपुलाची मागणी आपण पूर्णपणे मान्य केलेली आहे. लवकरच त्याचं DPR सुरू होईल आणि एक चांगला उड्डाणपूल म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा 200 मीटर जास्त पुढे मागितलं ना त्यांनी, म्हणून द्यायचं आहे. म्हणजे मी तर साहेब आपलं तर ऐकतोच, पण विरोधकांनी जे सांगितलं तेही ऐकतो. नको म्हणलं नको, पाहिजे म्हणलं घ्या. आता शब्द नाही फिरवायचा, आता देणार म्हणजे देणार. तुम्ही आता पाहिजे म्हणा, नको म्हणा, काय म्हणा, देणार देणार.